नमस्कार, आज चौक्या आणल्यानंतरचा दुसरा दिवस. सर्वात प्रथम आज आपण काय केलेलं आहे, सकाळी तिसरी फिडिंग दिलेली आहे. तिसरी फिडिंग दिल्यानंतर सध्या सगळीकडेच रेशीम उद्योगामध्ये उजी माशीचा सर्वाधिक प्रादुर्भाव जाणून येत आहे. अशा पद्धतीने ज्या माशा तुम्हाला बाहेर फिरायलेल्या दिसत आहेत, या माशांच्या प्रादुर्भावामुळे 50% बॅचेस ह्या फेल जात आहेत. तर यासाठी आपण उपाययोजना म्हणून बाहेरून तर अशा पद्धतीने मच्छरदाणी आहेच, परंतु शेडमध्ये ज्या आळ्या माशा घुसतात त्या त्या माशांना कंट्रोल करण्यासाठी बेडवरही अशा पद्धतीने आपण 7.5 फूट रुंद असणाऱ्या मच्छरदाणी शिवलेल्या आहेत व त्या पाल्यावरती अशा पद्धतीने झाकलेले आहेत, जेणेकरून काय होतं, माशीला यावरती चावता येत नाही, तर असं म्हणतात. त्यामुळे आपण यावेळेस फर्स्ट टाईम हा प्रयोग केलेला आहे. आज तिसरा फिडिंग दिल्यानंतर अशा पद्धतीने थोडी थोडी आळ्यांना स्पेसिंग दिलेली आहे व दोन्ही बेडवरती अशा पद्धतीने आपण मच्छरदाणी झाकलेली आहे. आता मध्ये काही माशा आहेत तुम्हाला फिरताना दिसत आहेत, परंतु या माशा काही केलं तरी सापडत नाहीत. आपल्याकडे दोन दोन अशा पद्धतीच्या मच्छर बॅट वापरत आहोत, परंतु उन्हामध्ये त्या अळ्यांचा प्रादुर्भाव एवढा जास्त असतो की ते सहसा सापडत नाहीत. त्यामुळे आपण हा प्रयोग केलेला आहे. आता हा किती यशस्वी ठरतो काय नाही हे आपल्याला बॅच संपल्यानंतरच कळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण 8 रॅकच्या मच्छरदाण्या शिवून घेतलेल्या आहेत. सरासरी मच्छरदाणीची रुंदी ही 5 ते 5.25 फूटपर्यंत असते. आपलं रॅक हे 5.5 फूट आहे. तर साईडनं जर 1-1 फूट असं जास्त मच्छरदाणी राहिली तर आपल्याला अशी मुडपून वगैरे ठेवता येते, जेणेकरून मध्ये माशीचा प्रादुर्भाव असू द्या किंवा चंद्रिकेवर टाकल्यानंतर बाजूनं शिल्लक जागा शिल्लक राहत नाही. तर या पद्धतीसाठी आपण अशा पद्धतीने हे मच्छरदाणी शिवून घेतलेल्या आहेत. तर याचा रिझल्ट काय आहे काय नाही हे बॅचच्या शेवटी आपल्याला समजणारच आहे. धन्यवाद.